हाय, नमस्ते, नमस्कार. मी पूनम, अगदी मनापासून स्वागत करते तुमचं माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो सुट्टीचा दिवस आहे, संडे आहे, मस्त वेळानं उठलेले आहे, अंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा झाली आणि आता कपडे बाकी आहेत. सो पाठीमागचं बेडशीट आहे ते धुवायला टाकलेलं आहे, तर त्या जागी दुसरं बेडशीट वगैरे घालते आणि जे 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 काय होईल ते तुमच्यासोबत सगळं शेअरच करेन. सो असंच कनेक्ट राहा. तर आज संडे असूनही स्पेशल असं काही करण्याचा प्लॅन नव्हता आणि फ्रीजमध्ये हे मसाला वगैरे मी बनवून ठेवलेला होता. सो त्यामुळेच मग मी रात्री वाटाणे भिजत टाकले होते, जेणेकरून सकाळी असं काही प्लॅन नव्हतं, इडलीचं घालायचं होतं, पण काही कामामध्ये मी विसरून गेली आणि मग मला सॅटर्डे संध्याकाळी आठवण आली. मग आता राहू दे म्हटलं, आता घातलं तर ते काही होणार नाही. त्यामुळेच मग मी त्याच वेळेला वाटाणे वगैरे भिजत घातले होते, जेणेकरून सकाळी छान मसालेदार याची भाजी वगैरे करता येते म्हणून. सो इथं मी कांदा टोमॅटो वगैरे छान तेलामध्ये भाजून घेतला, तिखट मीठ आणि मसाला टाकून छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आणि हे वाटाणे मी शिजवून घेतले होते थोडेसे हळद आणि मीठ टाकून. सो इथं मस्त अशी त्याची भाजी वगैरे बनवून घेत आहे आणि खूप अशी तिखट बनवली आहे, कारण हेच मला बोलले होते की थोडंसं तिखट बनव म्हणून, कारण दिवाळीचा फराळ खाऊन ना कंटाळा आला आहे, त्यामुळे असं काहीतरी झणझणीत आणि तिखट हवं होतं म्हणून ही छान अशी मसाला टाकून मी भाजी वगैरे बनवली. भाकरी वगैरे ऑलरेडी बनवून ठेवल्या होत्या. आता संडे असेल ना त्या बऱ्याचशा कामामध्ये खूप सारा वेळ जातो आणि त्यामुळेच मग ह्या सगळ्या गोष्टीला जवळजवळ 12-1 वाजले होते. तरी तर मस्त असं मी सगळं जेवण वगैरे बनवून घेतलेलं आहे. सो दिवसभर काहीच शूट केलं नाही, सकाळनंतर डायरेक्ट आता संध्याकाळी करते. संध्याकाळ म्हणण्यापेक्षा 5:15 झालेत फक्त आणि बाहेर पूर्ण अंधार पडलेला आहे. खूप म्हणजे खूप जोरात पाऊस आहे. दिवसभरच वातावरण असं होतं, त्यामुळे आम्हाला कंटाळा आला होता, त्यामुळे मस्त आम्ही झोपून टाकलं होतं. आणि आता उठल्यावर मस्त 4ला उठली मी, तर फ्रेश वगैरे झाली, विहानसाठी शिरा वगैरे बनवला, त्याला उठवून त्याला वगैरे भरवलं आणि हे मग अशी जाऊन चिकन घेऊन आले होते. सो येताना आलं विसरून आले होते, मग तेच आणण्यासाठी ते गेलेले आहेत विहान वगैरे. आणि ह्यांना दिवाळीचा फराळ खाऊन म्हणजे कंटाळा आलेला, म्हणतात काहीतरी झणझणीत हवं. <laughs> ह्यांचं असं आहे 15 दिवसातून एकदा तरी चिकन वगैरे लागतंच, कारण आम्ही फिश पण आणत नाही आणि मटन तर नाहीच नाही इकडं आलो की, त्यामुळे असेल तर चिकन किंवा अंडी एवढंच असतं. तर आज मस्त हे चिकन बनवणार आहे, ते पण कोल्हापूर स्टाईल झणझणीत. तर आता जोपर्यंत आलं वगैरे ते जोपर्यंत म्हटलं की बाकीचा मसाला जो आहे तो भाजून घेतो. आणि जेव्हा काही चिकनचं वगैरे असतं ना, <laughs> इथं भाजून ठेवलं आहे, थोडंसं खोबरं जळालं वाटतं, तर मग आम्हाला किचनमध्ये एंट्रीच नसते. आज जे काही आहे तो पूर्ण किचनचा ताबा हेच घेणार, मस्त मला आराम आहे.
आराम म्हणता येणार नाही, कारण मग भाकरी भात हे सगळं मलाच बनवावं लागणार आहे. पण चिकनचं काय करणार आहे, सुक्कं पातळ कसं काय, सो ते रस्सा आणि सुक्कं हे करणार. सो पूर्ण जबाबदारी ह्यांच्याकडे असते. मी बाकीचं थोडंफार म्हणजे इव्हन मसालाही मला करायला देत नाही, सगळं काय आहे ते स्वतःच करतात हे. त्यामुळे बाकीचं जे काय असेल ते मग मी करते. मस्त असं ह्यांच्या हातचं आम्हाला झणझणीत चिकन वगैरे खायला भेटणार आहे. <laughs> आणि मग मी म्हटलं की थोडं काहीतरी करून देतो म्हटलं ना की ह्यांना चालत नाही, ह्यांना मग स्वतःच्याच हाताने सगळं करायचं असतं. ती लसूण उडेल हा, हे केलेलं नाही त्यामुळे कांदा वगैरे भाजतानाच मग ते लसूण घालायचं त्याच्यामध्ये, म्हणजे कशी उडत नाही. चला बघू आता. आमचे विहान शेट गेलेले आहेत फिरायला, एवढ्या पावसातून भिजून येतो ते काय करतोय काय माहित त्याला. एकतर सर्दी आहे आणि त्याच्यात गेलेला आहे तो बाहेर फिरायला. आणि माझे 2 ब्लाऊज शिवायला टाकायचे होते आणि नेमकं आता पाऊस येतोय. एक तर दिवसभर आम्ही कुठं बाहेर गेलो नाही. विचार केला होता की थोडंसं लवकर जेवण वगैरे आटपून मग संध्याकाळच्या टायमिंगला बाहेर जायचं, उन्हामध्ये उगाच विहानला फिरवायचं नाही म्हणून मी असं कालपासून ठरवलेलं. नेमकं आज दिवसभर पूर्ण पाऊस, म्हणजे दुपारी थोडंसं पाऊस नाही होता पण असं मोड नसतं का त्या टाईपमध्ये होतं. सो बाहेर जायची काय एवढी इच्छा नव्हती आमची. सो आणि दिवसभरामध्ये किती जरी घर आवरले ना तरी सुट्टीच्या दिवशी असेल ना तर पूर्ण अस्ताव्यस्त झालेलं असतं. एखाद्या वेळेस सुट्टी ह्यांची नसेल ना तरी जिथल्या तिथं सगळ्या वस्तू राहतात, पण सुट्टीच्या दिवशी काही विचारायला नको, सगळं इकडे तिकडे पडलेलं असतं. तर आता दिवाबत्ती लावायची वेळ होते तर पटकन घर आवरून घेते आणि झाडू वगैरे करून घेते मी. आणि विहानला सर्दी झाली होती तर त्याच्यामध्ये थोडंसं ओवा आणि त्याला शेकलं होतं, तो चहामध्ये ओवा आहे काढून घेते. आणि त्याला ना ह्यावेळेला मी खूप रोज रोज औषध नाही घातली, बघू थोडं म्हटलं ओवा, कारण जास्त पण कफ सिरप चांगला नाही मुलांसाठी, म्हणून मग 2 दिवस झाले एकच दिवस घातलेलं आणि त्यानंतर मग ओव्यानं वगैरे शेकायला लागलेले आहे. तर थोडा आज नॉर्मलमध्ये आलेला आहे तो. तर त्याच्यामध्ये ओवा लसूण वगैरे सगळं होतं. चला आता पटकन ना झाडू वगैरे करून घेते मी. हो झालं का नाही? किती वेळ झाला? सुक्कं बनवलंय का? आता काय चिकनचा रस्सा बनवायला लागलेले आहे ते इकडं. बघा कसे झणझणीत बनवतात. आणि हे इथं छान असं सुक्कं बनवून ठेवलंय. त्यानंतर इथं आता रस्स्याची तयारी चालू आहे बघा. आता मला बनवायचे आहेत भाकरी आणि भात अजून करायचा आहे ना. जिरा राईस करायचा का साधा? जिरा राईस ठीक आहे. तांदूळ भिजत ठेवते मग मी पटकन. विहान काय करतोय? जय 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 करतोय का? लिंबू घेऊन काय करायला लागला तू? हा विहू, लिंबू घेऊन काय करतोय तू?
कापू कापू नको, डॅडू ओरडतील. ए विहान, तुला खाऊ दिल्यावर तू काय म्हणशील सांग मला जरा. हॅपी हॅपी नाही, तुला खाऊ दिलं तर तू काय म्हणशील? हां, अरे तो डान्सच चालू आहे. विहानला झोपताना पण ती बंदूक लागते, उठल्याबरोबर ती बंदूक लागते. हो ना विहान? विहान पण खूप कंटाळा आलेला, दिवसभर घरीच होता, त्यामुळे मग म्हटलं थोडंसं बाहेर फिरून यायचं. मग zudio च्या इथं आलेलो आहोत. आतमध्ये जायचं का विहान? चला. सो बघू आता, काय आवडलं तर घ्यायचं, नाही तर मग त्या दिवशी खूप छान छान होतं, पण इतका टाईम नव्हता म्हणून आम्ही पटकन गेलो होतो. मग मला काही जीन्सचे टॉप पण बघायचे होते, मग चला म्हटलं इथं जाऊन बघून यायचं. तर जेवण पण बनवलेलं होतं, सो काही टेन्शन नाही आणि पाऊस पण पडून गेलेला आहे, त्यामुळे वातावरण पण खूप छान होतं, म्हणून मग आम्ही आलो आहे. सो बघू चला आता आतमध्ये काय आवडलंच तर घ्यायचं. मम्मा येते. कोणतं छान वाटतं म्हणजे कधीही बाहेर वगैरे जाताना घालायला मस्त आहे.
दोन्ही पण छान आहेत.
ट्राय करून येऊ का? हे ट्राय करू का?
ये ना.
ब्लॅक पण छान आहे, पण त्यापेक्षा हे थोडंसं चांगलं वाटेल. हे बघते अगोदर. विहू विहू विहूकडे लक्ष द्या. ते बघ विहूचं काय चालू आहे.
विहान काय करतोय?
बाबू नो बेटा, ओरडतील मग तुला. एक ट्राय करतो. तर मुलांच्या पॅन्टी छान आहेत. हे बघ, ह्यावाली ही आहे 399ला, पण छान आहे.
कितीला आहे ती?
तुला घ्यायची का रे तुला? ही घ्यायची तुला? छान आहे का? समोर समोर जागी तिच्या समोर झालं. त्याला त्याला कॅप्चर कर. सो 10 वाजलेत आणि आल्या आल्या ना विहानने त्या पिशवीमधले मखाने बघितले, तर त्याला मखानेच हवे होते. मग हे म्हटलं की चला 5 मिनटं लागतं तर पटकन त्याला भाजून देतो. मग ते गॅसवर ठेवलेले आहेत, आता ते काका घेतील म्हणून तो पटकन आतमध्ये पळून गेलेला आहे. सो चला आता मस्तपैकी जेवण वगैरे करतो. जस्ट आत्ताच आलेलो आहोत, तर मस्त आता फ्रेश वगैरे होते, जेवण वगैरे करते. आणि चला मग हा ब्लॉग इथे सेंड करते. भेटू आपण अशाच एका नवीन छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.